शासकीय कापूस खरेदी केंद्र चोपडा येथील जय फायबर जिनिंगमध्ये आज सुरू करण्यात आलेलं आहे. या केंद्रावर एकरी 5 क्विंटल कापूस खरेदी करण्यात येणार असल्याची माहिती सध्या तरी समोर आलेली आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याआधी कापूस खरेदीसाठी आणलेल्या ट्रकची पूजा करण्यात आली. शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या खरेदी केंद्रावर शासकीय खरेदी केंद्राचे शासकीय प्रतिनिधी अभिजित आंबटकर यांनी चांगला सुका आणि कोरडा कापूस शासकीय कापूस खरेदी केंद्रावर विक्रीसाठी आणावा असं आवाहन केलंय. केंद्रावर एकरी 5 क्विंटल कापूस खरेदी करणार असल्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत होता. शासकीय खरेदी केंद्र सुरू झालं त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी आणि संचालक, कर्मचारी, शेतकरी उपस्थित होते. यावेळी आंबटकर यांनी आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या. पाहूयात.
CCI खरेदी आजपासून चोपडा येथे सुरू झालेली आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपला सुका आणि कोरडा चांगला कापूस CCIला विक्रीस आणू शकता. 8 ते 12%पर्यंत मर्यादा राहील कापूस घेण्याची आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली नोंदणी किसान कपास ॲपवर करून आपला माल स्लॉट बुक करून केंद्रावर विक्रीस आणावा. धन्यवाद.
एकरी
एकरी मर्यादा 5.34पर्यंत आहे. धन्यवाद.
आजपासून CCI केंद्र सुरू झालेलं आहे आणि जे CCI केंद्रामध्ये जे एकरी 5 क्विंटल खरेदी करणार आहे. कापूस उत्पादक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आपली?
8 क्विंटल तरी पाहिजे.
एकरी 8 क्विंटल. शेतकऱ्यांना एकरी किती क्विंटल कापूस उत्पन्न होतात?
10 क्विंटल लावून घेऊन जातात आमच्या.
10. जर मग हे 5च क्विंटल घेतील तर मग बाकीचा कापूस
पडून राहील मग थोडंसं. व्यापारी कमी भावात मागतात.
कमी भावामध्ये मागतात. त्यामुळे मग शासनाने कमीत कमी किती खरेदी केली पाहिजे?
कमीत कमी 8 क्विंटल तरी करायला पाहिजे शासनाने.
शासनाने केली पाहिजे. काय नाव आहे का बाबा?
माझे नाव ज्ञानेश्वर भूषण धनगर, राहणार विष्णापूर.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.